माढा लोकसभा मतदारसंघात राम गायकवाड यांनी चक्क यमराजाच्या रूपात रेड्यावर बसून उमेदवारी अर्ज दाखल केला.
सोलापूर लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असून अर्ज भरताना लक्ष वेधून घेण्यासाठी कुणी फाटकी साडी नेसून येतं तर कुणी आगळे वेगळे कपडे परिधान करतो. दरम्यान गुरुवारी एकानं तर यमराजाच्या रूपात रेड्यावर बसून उमेदवारी अर्ज दाखल केला. हे महाशय होते मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढाई देणारे राम गायकवाड. त्यांनी माढा लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. रेड्यावर बसून यमराजाच्या रूपात ते जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आले. त्यामुळं सर्वच माध्यमांनी त्यांची दखल घेतली. त्यांची प्रतिक्रिया घेतली असता देशातील भ्रष्टाचार संपला पाहिजे, मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे यासाठी आपला अर्ज असून या निवडणुकीत जनता आपल्याला विजयी करेल असा दावा त्यांनी माध्यमांशी बोलताना केला.
सध्याच्याला देशामध्ये जो भ्रष्टाचार बोकाळलेला आहे तो भ्रष्टाचार देवाधिकाच्या शपथी वाचत कोर्टामध्ये जातात, गीतेवर हात ठेवतात, कोणाला ईडीचं इन्कम टॅक्सचं नोटीस झालं की कोण दुसऱ्या पक्षात जातो. ही कुठल्याही देवाला किंवा कुठल्याही राजकीय याला भेट नाहीत. मग माझं म्हणणं काय आहे की ह्या सगळ्यांना संपवायचं असेल, ह्या सगळ्यांचा भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर आता ह्या धर्तरीवरती यमाला यावं लागतंय, म्हणून यमाच्या गेटअपमध्ये आम्ही आलो आहे. ह्या भ्रष्टाचारी लोकांना संपवणं हेच आमचं सध्या उद्दिष्ट आहे. यमराज ज्या दिवशी लोकसभेत आम्ही खासदार होऊन जाईल त्या दिवशी पण आम्ही रेड्यावरच लोकसभेत प्रवेश करणार नाही. आम्ही राजकीय भ्रष्टाचारी पुढाऱ्यांचा जीव काढणार आहे. लोकांचं आश्वासन म्हणजे आम्ही आमच्या मराठा आरक्षणासाठी आणि भ्रष्टाचारी लोकांना संपवण्यासाठीच आम्ही.